नमस्कार, मी ज्योती सदामते, जनशक्ती वायस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी.
शौर्याचा बलिदानाचा इतिहास आजही ताजा, हिंदवी स्वराज्यासाठी जन्मला शिवाजी राजा.
राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचे निपाणीत आगमन. सदलगा येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य अशी अश्वारूढ पुतळ्याचे निपाणी येथे आज सायंकाळी चार वाजता आगमन होत आहे. महाराजांच्या भव्य जल्लोषी स्वागतासाठी निपाणीतील शिवप्रेमींनी ठीक चार वाजता बेळगाव नाका येथे जमावे. मिरवणूक मार्ग बेळगाव नाका, नगरपालिका, हनुमान मंदिर साखरवाडी, छत्रपती संभाजी महाराज चौक, जत्राटवेस बसवेश्वर पुतळा या मार्गाने भव्य अशी पुतळ्याची मिरवणूक निघणार आहे. तरी सर्व शिवप्रेमींनी सायंकाळी चार वाजता स्वागतासाठी उत्साहाने बेळगाव नाका येथे हजर राहावे.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.